पोलीस असल्याची बतावणी करणाऱ्या सराईत गुन्हेगारास पनवेल तालुका पोलिसांनी अटक केली आहे. सुमित्रा रामचंद्र सोनगार, वय साठ, राहणार वावंजे, मुक्काम पोस्ट, तालुका पनवेल यास एका इसमाने पोलीस असल्याची बतावणी करून तसेच जवळच एका घरात घरफोडी झालेली असून सदर गुन्ह्यातला मुद्देमाल तपासायचा आहे, तुमचे सोने दाखवा असे सांगून त्यांचे सोने बतावणी करून घेऊन गेला. म्हणून सदरचा घटनेवरून पनवेल तालुका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पनवेल तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक हर्षल राजपूत, सतीश तांडेल, सोनकांबळे, भीमराव खताळ किरवे करीत असताना ऐंशी ते पंच्याऐंशी C C T V footage बघून वावंजे गाव ते बदलापूर असे रोड लगत C C T V footage यांची तपासणी करून त्याचबरोबर जेल रिलीज यातील आरोपी यांची माहिती घेऊन त्यांचा तांत्रिक विश्लेषण करून सदर गुन्ह्यामध्ये विशाल बाळासाहेब सगलगिले यास ताब्यात घेण्यात आले आहे. सदर आरोपी यांच्याकडे चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा केल्याचे कबूल केले आहे. सदर आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेली हिरो होंडा स्प्लेंडर, पोलिसांचा गणवेश जप्त केला असून त्याच्यावर यापूर्वी खारघर, तळोजा एन आर I व पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. याबाबत पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक हर्षल राजपूत करीत आहेत.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.